गेल्या अकरा वर्षांपासून पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये माखनचोर ढाबा प्रसिद्ध आहे. ग्राहकांना मिळणारी सेवा, उत्तम पद्धतीचं शुद्ध शाकाहारी जेवण यामुळे अल्पावधीतच माखनचोर ढाबा सर्वांच्याच पसंतीचा झालाय. माखनचोर ढाबा चालकांनी अजून एक पाऊल पुढे घेत शुद्ध शाकाहारी माखनचोर कोर्ट ही संकल्पना पिंपळगाव शहरात आणलं असून शुक्रवारी प्युअर व्हेज माखनचोर कोर्ट या नव्या शाखेचा शुभारंभ निफाडचे आमदार दिलीपराव बनकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. बदलत्या जीवनशैलीनुसार व बदलत्या काळानुसार वेगवेगळ्या प्रकारचे नवीन खाद्यपदार्थ पिंपळगावकरांना, महामार्गावरील खवय्यांना उपलब्ध होण्यासाठी या नव्या फूड कोर्टचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते शुक्रवारी संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बेदाणा असोसिएशनचे शीतल भंडारी, चंद्रकांत राका, भाजपचे भागवत बोरस्ते, सतीश मोरे, बापू पाटील, नंदुशेठ गांगुर्डे, हरिभक्त परायण धोंडीराम महाराज आहेत, गणेश बनकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गोडवा सणांचा उत्सव मनाचा हे ब्रीद वाक्य घेऊन प्युअर व्हेज माखनचोर कोर्ट ही नवी शाखा संचालक संजय काशीनाथ शिंदे व अक्षय संजय शिंदे यांनी आहेरगाव पाचोरे फाटा येथे सुरू केली आहे. अकरा वर्षांपूर्वी संजय शिंदे हे बेदाना व्यवसाय करत असताना काही कारणास्तव त्यांना व्यवसायामध्ये मोठा तोटा सहन करावा लागला. याचवेळी मित्रांच्या मदतीनं अपघातानं माखनचोर ढाबा हा व्यवसाय सुरू केला. चांगली सेवा आणि उत्तम जेवणाची व्यवस्था दिल्यानं मागील अकरा वर्षांमध्ये या व्यवसायानं चांगली भरभराट केली आहे. यामुळे याची नवीन शाखा सुरू करून पंचक्रोशीतील खवय्यांना विविध पदार्थांची संस्कृती उपलब्ध करून देण्याचा एक नवा उपक्रम या माध्यमातून शिंदे कुटुंबानं सुरू केला. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त करून माखनचोर फूड कोर्टला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शेवटी पसायदानानं उद्घाटन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
ज्या दिवसापासनं संजू भाऊंनी हा धाबा या ठिकाणी सुरू केला, आमचं एक अभिनव कला क्रीडा मंडळ आहे, एक पस्तीस जणांचा ग्रुप आहे. गेल्या वीस वर्षापासून आम्ही एकत्रित आहोत आम्ही आणि दर महिन्याची मिटिंग घेऊन त्यामध्ये सुखदुःख वाटण्याचं काम आम्ही त्या मिटिंगमध्ये करत असतो. आणि मग कधीतरी हॉटेलला पण जेवण करावं असा हेतू डोळ्यासमोर ठेवून मग जवळचं आपला माणूस कोण, तर मग माखनचोर धाबा किंवा संजू भाऊ म्हणून आम्ही पहिली मिटिंग या ठिकाणी सुरू केली आणि तिथून त्यांची जी अटॅचमेंट आमची झाली. खरं तर मराठी माणूस म्हटलं काका का थोडं वेगळं वागणं किंवा पाटीलकी, मराठीशाही ही आपल्या व्यवसायात कुठेतरी अडचणीचा एक बिंदू ठरतो. परंतु संजू भाऊ असेल, त्यांचे चिरंजीव असेल, कोणताही व्यवसाय करताना जसं आपण इतर हॉटेलचे मालक बघतो, ते स्वतः ते टेबलजवळ येतात, चौकशी करता, ऑर्डर मिळाली का नाही, ती वेळेवर पोहोचली का नाही.
या सगळ्या गोष्टी संजूभाऊ तुम्ही त्याच तत्परतेने करता, त्यामुळे तुमचा ग्राहक तुटला नाही तर तो अजून वाढला. हा आम्ही अनुभव या ठिकाणी घेतोय. आणि तुमच्या हॉटेलची जी टेस्ट आहे, जरी ग्रेव्हीच्या काही भाज्या असल्या त्याच्यामध्ये, परंतु जसं घरी जेवण करतो अशा पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं, आदरातिथ्य त्याच पद्धतीचा मिळतो. या सगळ्या गोष्टी संजूभाऊ आपल्या या व्यक्तिमत्वामध्ये असल्यामुळे मी आमच्या पाटील परिवाराच्या वतीने तुमच्या या नवीन हॉटेलला खूप अशा शुभेच्छा देतो आणि अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती हो अशा सदिच्छा शुभेच्छा देऊन.
च्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व आलेले पाहुणे, आपले या कार्यक्रम कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भागवत बाबा बोरस्ते, कार्यसम्राट आमदार माननीय दिलीप काका बनकर, सतीश भाऊ मोरे, चंदूभाऊ राका, नंदू शेठ गांगुर्डे, मोरे साहेब, सर्वांचे मी स्वागत करतो. तसं माईकवर बोलायची सवय नाही आहे, पण संजू भाऊ हे पहिल्यापासून बरोबर असल्यामुळे त्यांची प्रत्येक घडामोडी ही माहिती आहे आम्हाला आणि त्यांच्या प्रेमाच्या खातर दोन शब्द मी बोलतोय. बोलताना बहुतेक एखाद्या वेळा काही चुकीचं पण काही बोलू शकतो, सवय नाही आहे. काका आहेत, बाबा आहेत, घरचीच मंडळी, त्यांच्या समोर बोलायला काही तकलीफ नाही आहे. <laughs> संजय शिंदे हे जे आता काय आपण बघतो, हे खरं म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. पहिली बेदाना उत्पादक होते, बेदाना उत्पादक म्हणून ते काम करत होते. बेदाना उत्पादक सुकेण्याला शेड होतं कारखान्याच्या जवळ. त्यांच्या घरी जाऊन, म्हणजे कारखान्याच्या जवळ तिथं शेती होती, तिथं शेड होतं, तिथं बेदाना उत्पादन करायचे. तिथं घरी जाऊन आम्ही व्यापार करायचो, व्यापार व्हायचा. त्याच्यातून हळूहळू बेदाणे व्यवसायात आले. बेदाणे व्यवसाय केला. बेदाणे व्यवसायामध्ये चांगलं काम करत होते. चांगलं काम चालू झालं, चांगलं काम चालू झालं. त्याच्या त्यात दोन हजार सतरामध्ये नोटबंदी जी झाली, त्या नोटबंदीमध्ये आपलं द्राक्षाचंच मार्केट एकदम बऱ्यापैकी डिस्टर्ब झालं आणि त्या दोन हजार सतरामध्ये पाऊस पण फार झाला. तर त्यामध्ये त्यांनी बराच स्टॉक केला. तो माल स्टॉक केला. स्टॉकमध्ये पोझिशन एकदम चांगली असताना पण असं वाटत होतं दोन रुपये भेटतील, पण ते उलटं गणित झालं. ते मालच विकला गेला नाही. वर्ष दीड वर्ष माल विकला गेला नाही. त्याच्यामध्ये बरीच मोठी नुकसान झाली त्यांना, बरीच मोठी नुकसान झाली. त्यातून काय करायचं एकदम म्हणजे शून्य झालेले होते सगळे, कर्जबाजारी, शून्य काय कर्जबाजारी झालेले होते. पण त्यातून काय करायचं, तर त्यांनी ही जागा घेतली. ती जागा कशी घेतली त्यांना देवालाच माहिती. वहिनीची मोठी साथ होती तेव्हा, माझ्या अंदाजे अक्षय बराच छोटा असेल, वहिनीची साथ होती. ते त्याच्यातून त्यांनी हे माखनचोर धाबा चालू केला. माखनचोर धाबा चालू केला.
योगायोगाने तो माखनचोर धाबा चालू झाला आणि तेव्हा टमाट्याचा सीझन चालू झाला आणि त्या सीझनमध्ये बरेच लोक येत होते, मग त्या चांगला व्यवसाय झाला, सुरुवात चांगली झाली. तर तिथून मग जी परत सुरुवात झाली, बेदाणा व्यवसायातून बाहेर निघालेले होते, इथून परत सुरुवात झाली ती हळूहळू हळूहळू त्यांचा माखनचोर धाबा पण व्यवस्थित चालला. त्याच्यानंतर परत एक दोन तीन वर्षानंतर बेदाणा व्यवसायात आले, बेदाणा व्यवसाय पण व्यवस्थित त्यांनी चालू केला आणि त्या व्यवसायातून बेदाण्याचंही काम चांगलं आहे. मागं काकाजी त्यांनी आता एक शेड बनवलं आहे, तिथं बेदाणा प्रोसेसिंग पण टाकलं आहे त्यांनी. बेदाणा प्रोसेसिंग, बेदाणा काम करतात, बेदाणा प्रोसेसिंग आता हे नवीन एक चालू केलं. आणि आताच मला सागरनी सांगितलं का आता लासलगावला पण हॉटेल टाकायचा विचार चालला आहे त्यांचा. <laughs> म्हणजे एकदम शून्य दा द- दहा वर्षापूर्वी एकदम शून्यातून होऊन परत एवढी उभारी घेतली, दिवस रात्र मेहनत घेतली. आणि एक दुसरी गोष्ट काकाजी त्यांची सांगायची म्हणजे माझ्याच कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांचा माल होता, माझ्या कोल्ड स्टोरेजमध्ये माल होता. काही कारणाने माझा आणि त्यांचा व्यापार चालू होता, व्यापार तीन लाखावरून कॅन्सल झाला. त्या मालात त्यांना बरीच नुकसान गेली. <laughs> तीन लाख <laughs> रक्कम म्हणजे माझा एक कोटीत मी व्यव-, व्यव-, पूर्ण व्यापार मागत होतो. अ, नाही ते एक कोटी सांगत होते, मी सत्त्याण्णव लाखापर्यंत तो मागितला होता. सत्त्याण्णव लाखापर्यंत बरंच आमचा व्यवसाय बाद झाली. सत्त्याण्णव लाखाच्या वरती मला परवडत नव्हतं आणि ते एक कोटीवर आलेले होते. तो व्यवसाय, तो आमचा व्यापार झाला नाही आणि त्या एक कोटीचा माल स्टोअरमध्ये तसाच राहिला आणि तो वीस लाखाला माल विकावा लागला. तिथंच त्यांचा ऐंशी लाखाचा लॉस झाला. आणि ते वीस लाखाच्या याच्यामध्ये बँकेचं व्याज चालूच आहे, बँकेचं कर्ज होतं चाळीस पन्नास लाख रुपये, त्याचं कर्ज चालू आहे, आमचं कोल्ड स्टोरेज भाडं चालू आहे. मला वाटतं ते पूर्ण सत्त्याण्णव लाखामध्ये शू-, शून्य पैसे झाले, पैसेच नसेल काय उठले. आणि त्याही नंतर त्यांची म्हणजे एक अजून एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे बँकेचं कर्ज घेतलेलं होतं, मालाचे पैसे तर काहीच झाले नाही, माल कसा बसा विकला गेला. ते बँकेचं कर्ज फेडायची काही पोझिशन नव्हती, ते कसे तरी पैसे भरले, बँकेचा तगादा मलाही होता, त्यात मी त्यांना पंधरा लाख रुपये दिले का तुम्ही आता हे बँकेचे तर आपल्याला पैसे भरावं लागेल, पंधरा लाखात पूर्ण होत नाही, तर मी पंधरा लाख रुपये दिले. मी पंधरा लाख रुपये दिल्यानंतर तो एक विषय बँकेचा तिथं थांबला, तरी बँकेचे पैसे, महाराष्ट्र बँकेचे पैसे त्यांना देणं बाकी होतं. माझ्या अंदाजे काहीतरी तेरा चौदा लाख रुपये होते. बँकेच्या मॅनेजरशी बोललो मी आणि त्यांना सांगितलं का साहेब परिस्थिती नाही आहे, तुम्ही याच्यात काहीतरी करा.
सर्व पार्श्वभूमी आणि माहिती सांगितल्यानंतर आपण काय बोलावं हा खरा अर्थानं प्रश्न आहे.
की एका फिनिक्स पक्षाप्रमाणे एक मोठी भरारी खऱ्या अर्थानं संजू शेटने या ठिकाणी घेतलेली आहे, आपण हे सर्वजण बघतो. ज्यावेळेस या हॉटेलचं उद्घाटन झालं त्यावेळेपासनं आज त्याचा हा व्याप इतका मोठा झालेला आहे, याचंसुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार आहोत. आणि ते काय सहजासहजी होतं शीतल शेठ असं नाही, नशीब तर आहेच, परंतु त्यांचे प्रयत्न हे अत्यंत फार महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस आपण जेवायला या हॉटेलमध्ये येतो काका, आम्ही बऱ्याच वेळ येतो, परंतु त्यावेळेस संजू शेठ इतके प्रत्येक गिराईकाची आपुलकीने चौकशी करतात, तुम्हाला काय पाहिजे काय नाही, ऑर्डर टायमिंग आली का नाही, वेटरचं बिहेवियर कसं आहे, ह्या सर्व गोष्टींवर त्याचे चव कशी आहे, त्या सर्व गोष्टींवर त्यांचं इतकं बारीक लक्ष असतं की आल्यानंतर प्रत्येक ग्राहक हा जाताना निश्चितपणानं या हॉटेलच्या बाहेर जाताना तो समाधानी झाल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारचं या हॉटेलचं एक वातावरण या ठिकाणी आहे. आणि मग हे करत असताना त्यांचे कष्ट, त्यांची चिकाटी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि आज त्यांनी या हॉटेलचं जे एक्सपान्शन केलं, आज नवीन हे सुद्धा अत्यंत सुंदरमध्ये आल्या आल्या आपण पिंपळगावात आहोत की कुठे एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये आहोत, अशा प्रकारचं एक वातावरण तुम्ही निश्चितपणानं या ठिकाणी तयार केलं आणि त्याचा फायदा तुम्हाला या पुढील काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. कारण शीतल शेटनी जी पार्श्वभूमी त्यांची सांगितली, अत्यंत प्रामाणिकपणानं, म्हणजे व्याजाचे असतील, बँकेचे पैसे भरण्याचा जो त्यांचा, आपण आपलं सिव्हिल खराब होऊ नये म्हणून जो त्यांचं हे होतं प्रयत्न होता अक्षयला पुढे येऊ नये म्हणून, तर निश्चितपणानं त्याच्यातसुद्धा त्यांचा प्रामाणिकपणा हा आपल्याला त्यांच्या या कार्यातून दिसतो. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या माणसांना आयुष्यामध्ये काही काळ त्रास होतो, परंतु त्यांचं भविष्य हे निश्चितपणानं उज्ज्वल असतं, असं माझं प्रामाणिक मत या ठिकाणी.
आपले श्री संजूभाऊ शिंदे यांनी आम्हाला पाचारण केलं. तसा आमचा परिचय फक्त दोन वर्षाचा आणि तो श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनातून माध्यमातून त्यांचा आमचा परिचय झाला. पहिला परिचय आपले रविभाऊ ठोंबरे आणि आपले वडाळीचे शिंदे त्यांचे बंधू, त्यांनी या ठिकाणी दिंडीमध्ये सहभाग घेतला आणि सहभागी होऊन नुसतं सहभाग घेतला नाही तर पायी चालली, पायी वारी केली आणि त्यानंतर दिंडी करताही काही दानधर्म त्यांनी केला आणि त्या माध्यमातून आम्ही परवा मला वाटतं चार दिवस झाले त्यांच्या ह्या हॉटेलवर आम्ही मुक्कामाला होतो परतीच्या वारीला आणि त्या माध्यमातून त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं की तुम्ही या उद्घाटनाला या. हे उद्घाटन म्हणजे आमच्या हस्ते उद्घाटन म्हणजे सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. एक विशेष करून बाब मला अशी वाटती, या ठिकाणी अनेक मराठी माणसं व्यवसायामध्ये प्रगत असतात, परंतु व्यवसाय कोणता करावा की जेणेकरून आपल्या परिवारिक सुख समाधान लाभेल असा व्यवसाय जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितला. जोडोनी आधन धन मिळवण्याकरता प्रत्येकजण व्यवसाय करतो, पण चटकन श्रीमंत होता का होण्याकरता कोणता व्यवसाय? एक माणूस माझ्याकडे आला, म्हणे महाराज पोल्ट्री फार्म टाकायचा, झटपट श्रीमंत. म्हटलं मुळीच नाही नाना, आपला तो व्यवसाय नाही. तुम्हाला माहीत आहे वडाळी भोईचे बोरखोल नगरमध्ये यश कैलासवासी यशवंत नाना जाधव ते माझ्याकडे आले, म्हटले तो व्यवसाय आपला नाही, आपण करायचा नाही. म्हटलं मग कोणता करायचा दुसरा? म्हटले पिकअप घ्या, दुसरं काही करा, पण हा व्यवसाय करायचा नाही. काही माणसं श्रीमंत होण्याकरता बिअर बारचा व्यवसाय करतात, पण बिअर बार म्हटले म्हणजे काय, आमच्यासारखे साधू संत माळकरी येतात का? ते डोलत येतात आणि त्यांना उचलून घरी न्यावं लागतं. असेच माणसं त्या ठिकाणी हॉटेलमध्ये येतात. म्हणजे हा व्यवसाय ज्याला अवगत तो, ज्याला आवडतो तो करतो, त्याच्याबद्दल आपली शंका नाही. पण तुकाराम महाराज सांगता जोडून या धन उत्तम व्यवहार. हा जो उत्तम व्यवहार, या ठिकाणी मी परवा थांबलो दोन चार दिवस की जे येणारे माणसं आहे ते म्हणजे चांगले सुशिक्षित माळकरी आणि निर्व्यसनीच माणसं या ठिकाणी येतात. कारण या हॉटेलला काय नाव आहे? आ श्री माखनचोर ढाबा. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे भगवान परमात्म्याचं ज्या ठिकाणी नावच दिलेलं आहे कन्हैया ढाबा, माखनचोर ढाबा. नाही तर काही काही ठिकाणी असंही असतं. आम्ही त्र्यंबकला जाताना एका हॉटेलवर जेवायला गेलो, चंदू दादा होते आमच्याबरोबर, तुकाराम महाराज जेऊरकर होते, माधवबाबा शिंदे होते, तुकाराम महाराज परसूल होते, परसुलकर होते. आम्ही दशम्या होते आमच्याकडे, पण काही भाजी घ्यावा म्हणून हॉटेलमध्ये गेलो. मधी मध्ये गेल्यानंतर त्या हॉटेल मालकाने आम्हाला सांगितलं, हात जोडले, तुम्हाला इथं थांबता येणार नाही. अरे म्हटलं हॉटेलचं नाव तर श्री छत्रपती हॉटेल आहे आणि तुम्ही आम्हाला थांबू देत नाही. म्हटले तुमच्या जोगं नाही. मग आम्ही पाहिलं तिथला मधला प्रकार, म्हणजे आम्हाला माघारी यावं लागलं. पण इथं आम्ही होऊन आलो आणि त्यांनी बोलवलं. याचं एक कारण, हा निर्व्यसनी व्यवसाय कोणत्याही प्रकारे आपला बी स्वतःचं हित दोन रुपये मिळतात आणि दुसऱ्याची अधोगती नाही, दुसऱ्याची अधोगती होत नाही. हा असा व्यवसाय आणि उत्तम व्यवहार याला म्हणावं. म्हणून महाराज म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहार उदास उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची भोगील जीवखानी. आणि पुढं आईवडिलांचं सुद्धा आपलं.
खरं तर संजूनी त्याच्या आयुष्यामध्ये अतिशय कष्ट त्या ठिकाणी केलेत आणि ते कष्ट करत असताना आपली जिद्द असेल, चिकाटी असेल, मेहनत असेल आणि प्रामाणिकपणा हा व्यवसायामध्ये खूप महत्त्वाचा असतो. एक बेदाण्याचा व्यवसाय करत असताना मनी मार्केटच्या माध्यमातून सुरुवात त्या ठिकाणी केली. दोन पैसे मिळत असतानाच अचानक त्या ठिकाणी मोठा तोटा त्या ठिकाणी झाला, तरीसुद्धा न घाबरता जिद्द त्या ठिकाणी ठेवली आणि या ठिकाणी एक जागा घेऊन प्युअर माखनचोर धाबा या ठिकाणी सुरुवातीला सुरू केला. त्यांनी ते विचारत होतो, अकरा वर्षापूर्वी सुरू केलेले हा धाबा जिद्दीने त्या ठिकाणी चालू ठेवलं. एवढ्या स्पर्धेमध्ये सुद्धा जाणारे येणारे लोक असतील आणि आपल्या माणसाचा हे हॉटेल आहेत. पिंपळगावला येणारे शेतकरी असतील, मोठ्या प्रमाणावर इकडून चांदवड, सटाणा, देवळा, कळवण भागातून यायचे आणि जर उशीर झाला तर त्या ठिकाणी जेवणासाठी सुद्धा या ठिकाणी थांबत होते. ती जिद्द ठेवल्यामुळं निश्चितच संजूला सुद्धा त्या ठिकाणी चांगला फायदा त्या ठिकाणी झाला. आता त्या ठिकाणी त्याचा मुलगा पण अक्षय त्या ठिकाणी मोठा आहे. एक मुलगी, तिला विचारलं काय करते, म्हणजे यू पी एस सीची परीक्षा त्या ठिकाणी देते. मुलगा सुद्धा एम बी ए त्या ठिकाणी करतो. आणि अडचणीच्या परिस्थितीत जी गोष्ट शीतल शेट्टी सांगितली, शीतल शेठ ती खूप महत्त्वाची आहे. आजच्या परिस्थितीमध्ये तर असा माणूस आपल्याला शोधून पण त्या ठिकाणी सापडणार नाहीत. ज्या ज्या वेळेला परिस्थिती असेल त्यावेळेस कोणी पण देतो, पण परिस्थिती खराब झाल्यानंतर सुद्धा आपली परिस्थिती निर्माण झाली आणि त्यावेळेला बँकेचे पैसे असतील, उद्याचा सिव्हिल खोर त्या ठिकाणी खराब होऊ नये. जर सिव्हिल त्या ठिकाणी खराब झालं तर पुढं कर्ज त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाहीत. तो दृष्टिकोनसुद्धा डोळ्यासमोर ठेवला. तुमच्या कोल्ड स्टोरेजचं भाडं असेल ते त्या ठिकाणी दिलं. आणि जी काही या व्यापारी असोसिएशनमध्ये जेवढे व्यापारी आहेत त्यांनीसुद्धा खूप मदत त्या काळामध्ये सर्वच बेदाणा उत्पादक, पण शेतकरी म्हणायचो यांना, पण व्यवसाय करत त्यांना त्या करत होते. बरेच जण अडचणीत आले, त्यांनी व्यापाऱ्यांचे पण पैसे त्या ठिकाणी थांबवले, बँकांचे पण पैसे थांबलेत. परंतु चांगला व्यापार व्यवसाय करणाऱ्याला कुठची अडचण त्या ठिकाणी येत नाहीत. या ठिकाणी चर्चा करत असताना धाबा तर या ठिकाणी सुरू केला होता, माखनचोर धाबा, परंतु त्यामध्ये आता फूड कोर्ट म्हणून नवीन नवीन मुलं असतील, मुली असतील किंवा यूथ फेस्टिवलमध्ये ज्या पद्धतीने नवीन तरुण मुलं त्या ठिकाणी येतात त्यांना हॉटेलचा एक आनंद घ्यायचा असतो. त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या व्हरायटी लागतील त्या सर्वच व्हरायटी या ठिकाणी मिळणार आहेत. दुसरा व्यवसाय या ठिकाणी पाठीमागं शेड त्या ठिकाणी केलं आणि बेदाण्याला क्लिनिंग करण्यासाठी केल्यानंतर त्याची पण मजुरी त्या ठिकाणी मिळते आणि चांगल्या भावाने माल त्या ठिकाणी विकू शकतो. अशा पद्धतीने संजीवनी त्या ठिकाणी काम केले येत असताना खरं तर चंदूनी आमचा खूप सहकारी मित्र जुना आहे, त्यांनी तीन चार वेळेस सांगितलं तुम्हाला या कार्यक्रमाला उद्घाटनाला यावंच लागेल. आम्ही सकाळी फोन केलं का गणपतराव ते शाळेपासूनचे ते मित्र होते, परंतु सर्वांनी ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस जिद्द मनाशी बाळगतो, अडचण आल्यानंतर सुद्धा ती जिद्द सोडत नाहीत आणि बेदाचा व्यवसाय थोडासा थांबून हॉटेल व्यवसायाकडे आलेत. हॉटेल व्यवसायामध्ये एक चांगल्या प्रगती करत करत परत तो बेदाना व्यवसाय सुरू केला. आणि शीतल शेटनी, चंदू राकांत यांनी जेव्हा मला सांगितलं, सर्वच व्यापारी मित्रांनी नवीन नवीन जे कोणी चांगले माणसं राहत असतील त्यांना त्या ठिकाणी लायसन दिलं पाहिजे. माझ्याकडे आल्यानंतर ते पण त्यांना सांगितलं की लायसन दिलं. परंतु संजू आता आपल्या माध्यमातून तू उत्पादक होता, व्यापारी पण होता आणि आता आडतदार पण त्या ठिकाणी बनलेला आहेत. निश्चितच आपण घेतलेल्या उत्पादकाच्या मालाचे पैसेसुद्धा वेळेवर तात्काळ कसे जातील ही भूमिकासुद्धा खूप महत्त्वाची आहे. आपण शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठीच बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आडत्यांना त्या ठिकाणी लायसन देतो आणि त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांचा पण अतिशय चांगलं काम पिंपळगावचे जसे कांदा व्यापारी असतील, बेदाना व्यापारी असोसिएशन ते पण त्या ठिकाणी करतात. त्यांनीसुद्धा कॅश पेमेंट मी परवा शीतल शेठशी त्या ठिकाणी बोलणं झालं, त्यांनाही त्या ठिकाणी सांगितलं. आणि बोलत असताना आतासुद्धा एक बंगल्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी चिंचखेड रोडला आपल्या बालाजी मंदिराच्या शेजारी त्या ठिकाणी चालू आहे. अजूनही हा माणूस भाड्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहतो. पहिल्यांदा कुटुंब स्थावर केला पाहिजे, व्यवसाय त्या ठिकाणी चालू झाला पाहिजे. व्यवसायाच्या माध्यमातून असणारं कर्ज त्या ठिकाणी फेडलं, देणेदारी त्या ठिकाणी दिली, हॉटेल उभं केलं, आता या ठिकाणी फूड कोर्ट त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्याला जोडीला आपण या ठिकाणी बेदाण्याचं जे साफसफाई करण्यासाठी जे मशिनरी या ठिकाणी घेतली, कारण ते क्लिनिंग केल्यानंतर तो माल एक्सपोर्टला सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतो. अशा पद्धतीने चांगलं काम संजीव त्या ठिकाणी तू निश्चित केलं, तुला मी तर शुभेच्छा देईलच. परंतु नीतिमत्ता या ठिकाणी असल्यानंतर आणि आपला इथून देश लेवलला जो माल जात होता राज्याला, मी त्या दिवशी बाबांशी बोलत होतो. खरं तर पहिल्यांदा बेदाना व्यापार या ठिकाणी पिंपळगावचे प्रसिद्ध व्यापारी महेंद्र शेठ शाह यांनी सुरू केला होता.
पण तो जर टाकलं ना तो सरळ घरी जात नाही, तो कोणाची कडी ठोठवील याचा पत्ता नाही. आणि हा फरक इथे आहे, त्याला इलाज नाही. दुनिया तशी आहे तसं आपल्याला वागावं लागेल. पण सुंदरशा एका टुमदार ठिकाणी आपला व्यवसाय चालू केला आहे. शुक्ल पक्ष आहे, उत्तरायण आहे, अतिशय सुंदर मुहूर्त आहे, संवत्सर आहे आणि निश्चितच सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात. त्यांच्याकडे मी अनेक वेळेस येतो, कारण हे सगळे जोडीदार इथं बसलेत, हे घेऊन इथंच येतात मला, बाबा जेवण करू. जेवण करताना अनुभव येतो. डोक्यावर आपण दोन गुजराती मारवाडी कंपनी असल्यामुळे डोक्यावर बर्फ आहे तुमच्या, तोंडातही साखर आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो. कारण टेबलाजवळ उभं राहणं आणि करणं हे शहाण्णव कोळी लवकर जमत नाही, त्याचा लय ताठा असतो. मी गावात पाहतो साखोऱ्यामध्ये काका बरेच येतात, दोनशे रुपयाच्या पिचकाऱ्या मारून जातात, दहा वीस कप चहा पाजून जातात, तोटा करतात दोनशे रुपये, पण बाकी धंद्यावाले सगळे पैसे कमवतात. हे वैशिष्ट्य आपल्यात दिसत नाही आणि ते दिसायला लागलं म्हणून तुम्हाला धन्यवाद देईल. तुम्ही हे चांगलं केलंय, खूप चांगलं आहे, प्रत्येक व्यवसायात पडलं पाहिजे. आता बाबांचं ऐकत होतो, पण निवृत्ती महाराज त्याच्याही पुढे बोलतात, ते कसे बोलतात अवघड आहे. कुठलाही धंदा करा, चहा विका, कोंबड्या विका, बकऱ्या विका, काय विकायचं विका, तुम्ही त्यात पडू नका, तुम्ही ते करू नका. बाबांचं म्हणणं बरोबर आहे, हत्या करायची नाही आपल्याला आणि म्हणून ते धंदे करायचे नाही. परंतु आता दिवस बदलत चालले, कालमान बदलला आहे.
नऊवारीतल्या साडीत आल्या, साडीतल्या ड्रेसमध्ये आल्या, तुम्ही सुद्धा जीनमध्ये आले. रफूची पॅन्ट सोडून आता फाटक्या पॅन्टची किंमत आठ हजार झाली. हेही वैशिष्ट्य जगात बघायला मिळालं. निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी पाहताना बदल होत चालले, तसं फूडमध्ये सुद्धा खूप मोठे बदल होत चालले.
Baswant N H three digital, Pimpalgaon.